तमिळनाडूच्या सत्ताकरणात मोठं परिवर्तन, भाजप आणि अण्णाद्रमुक पक्षाची. महाराष्ट्रात बुलेट ट्रेन, मालवाहू मार्गिका आणि स्थानकांच्या पुनर्विकासासाठी रेल्वेकडून एक लाख त्र्याहत्तर हजार कोटींपेक्षा अधिक रुपयांची गुंतवणूक, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. मनोरंजन क्षेत्रात जागतिक स्तरावर वेव्ज ऑस्करसारखाच बहुमान मिळवेल, वेव्ज परिषदेच्या आढावा बैठकीनंतर अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. देशभरात आज हनुमान जयंतीचा उत्साह, तर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा ज्योतिबा यात्रेला सुरुवात. आणि I P L cricket स्पर्धेत आज दोन सामने, लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स तर सनरायझर्स हैदराबाद आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज राज्याच्या दौऱ्यावर येत आहेत. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात ते आज भाग घेणार आहेत. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथं राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं ते दर्शन घेतील. याशिवाय चित्रलेखा या गुजराती साप्ताहिकाच्या पंचाहत्तराव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर असून आज त्या व्हिएन्ना इथं ऑस्ट्रियाच्या वरिष्ठ नेत्यांशी द्विपक्षीय बैठक घेणार आहेत. काल ऑस्ट्रेलियातल्या विविध कंपन्यांची बैठक झाली. ऑस्ट्रिया आणि भारत यांच्यात गुंतवणूक आणि व्यापार यांच्यातल्या भागीदारीच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. ऑस्ट्रियातल्या कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करून या संधींचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दहशतवादाविरोधातील लढाई अमेरिकेनं केलेल्या सहकार्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी स्वागत केलं आहे. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार तहवूर राणाच्या प्रत्यार्पणाबाबत अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांच्या समाजमाध्यमावरील संदेशाला जयशंकर यांनी उत्तर दिलं आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील बळींच्या न्यायासाठी हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं जयशंकर म्हणाले. रुबियो यांनी आपल्या संदेशात अमेरिकेनं तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण केलं असून त्यावर खटला भारतात चालवला जाणार असल्याची माहिती दिली. या हल्ल्यात केले आज त्याला फळ आल्याचं पाहून आनंद होत आहे असं रुबियो यांनी म्हटलं आहे.
वक्फ कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसक निदर्शनं सुरूच आहेत. पश्चिम बंगालमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाळपोळ आणि इतर विघातक कृत्य करण्याच्या प्रयत्नात अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाले. मुर्शिदाबाद आणि दक्षिण पश्चिम परगणा इथं रेल्वे मार्ग रोखून धरण्यात आला. अनेक सरकारी बसगाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या, तर राष्ट्रीय राजमार्गावरची वाहतूकही विस्कळीत झाली. या घटना पाहता पश्चिम बंगालचे राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांनी निदर्शकांवर कडक कारवाईचा इशारा दिला आहे. राज्यात हिंसा भडकवण्याचे प्रयत्न अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत आणि दोषींना कडक कारवाईला सामोरं जावं लागेल असं त्यांनी म्हटलं आहे. तमिळनाडूच्या सत्ताकारणात काल एक मोठं परिवर्तन घडून आलं. भाजपा आणि अण्णाद्रमुक पक्षांनी पुन्हा एकदा आघाडी करण्याची घोषणा केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी चेन्नईमध्ये त्यांनी पक्षांसह इतर मित्रपक्ष एकत्रितपणे एन डी एच्या छत्राखाली निवडणूक लढवतील असं त्यांनी स्पष्ट केलं. ही निवडणूक राष्ट्रीय आणि राज्य अशा दोन स्तरांवर लढवली जाईल. राष्ट्रीय स्तरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तर राज्यात अण्णाद्रमुकचे नेते ई के पलानीस्वामी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाईल असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीत सहभागी होण्याच्या अण्णाद्रमुक पक्षाच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. आपल्या सज्ज होऊया असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम जी रामचंद्रन आणि जयललिता यांच्या संकल्पनेतल्या तमिळनाडूच्या निर्मितीसाठी कार्य करण्याचा निर्धार करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. महाराष्ट्रात बुलेट ट्रेन, रेल्वे मालवाहू मार्गिका आणि स्थानकांचा पुनर्विकास अशा सर्व प्रकल्पांसाठी एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे चार कोटी रुपयांची संकल्पात महाराष्ट्रासाठी तेवीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत काल वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
One lakh seventy three thousand eight hundred four crore rupees के प्रोजेक्ट्स महाराष्ट्र बड़े सैंक्शंस को करने के लिए हर साल फंड्स बड़ी मात्रा में चाहिएंगे, इसीलिए अगर आपने नोटिस किया है, इस साल का जो बजट है उस बजट में महाराष्ट्र के लिए twenty three thousand seven seventy eight crore rupees का एलोकेशन किया है. जब इंडी सरकार की केंद्र में सरकार थी, इंडी गठबंधन की, यू पी ए नाम था तब, उस सरकार के समय मात्र महाराष्ट्र को एक हजार एक सौ इकहत्तर करोड़ रुपए का रेलवे बजट मिलता था. अब उससे भी कंप्लीट महाराष्ट्र को रेलवे नेटवर्क को ट्रांसफॉर्म करने वाला है.
मुंबईत सतरा हजार कोटी रुपयांची कामं सुरू आहेत. तसंच पुणे, संभाजीनगर, नागपूरसह संपूर्ण राज्यात अनेक प्रकल्प प्रगतीपथावर असल्याचं वैष्णव म्हणाले. मुंबईसाठी दोनशे अडतीस एसी गाड्या लवकरच विकसित केल्या जातील अशी माहिती त्यांनी दिली. केंद्र सरकारनं गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाला मंजुरी दिली असून त्यासाठी चार हजार आठशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या प्रकल्पाचा पूर्व विदर्भातल्या चार जिल्ह्यांना मोठा लाभ होईल असं सांगत त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. छत्तीसगड आणि तेलंगणाशी विदर्भाचा व्यापार वाढवण्याच्या दृष्टीनं ही रेल्वे लाईन महत्त्वाची ठरेल असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. छत्रपती शिवरायांशी संबंधित ऐतिहासिक स्थळांचा दौरा असणारं रेल्वे सर्किट लवकरच राज्यात सुरू होईल अशी माहिती त्यांनी दिली.
सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे, दहा दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत.
केंद्र सरकारनं सी एस टीसह एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासालाही असंही फडणवीस म्हणाले. या पत्रकार परिषदेला नागपूरमधून दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे नागपूर विभागीय व्यवस्थापक दीपक कुमार उपस्थित होते. खासदार प्रफुल्ल पटेलही या परिषदेला उपस्थित होते. गोंदिया बल्लारशाह रेल्वे स्थानकामुळे या भागाच्या विकासाला मोठी चालना मिळेल असं पटेल यावेळी म्हणाले. दृकश्राव्य परिषदेची माहिती अश्विनी वैष्णव आणि देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुंबई भारताच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेची राजधानी आहे, अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. चित्रपट पुरस्कारांच्या क्षेत्रात ऑस्कर पुरस्काराचं जे स्थान आहे तेच स्थान मनोरंजन विश्वात पुढे वेव्हजला मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
वेव्स बेसिकली आप सब जानते हैं, ऑलमोस्ट सौ साल से अधिक का इतिहास है क्रिएटिव इकोनॉमी में। मुंबई एक कैपिटल रहा है। अब टेक्नोलॉजी लगातार है वो मेंटेन रहे, इसके लिए माननीय प्रधानमंत्री जी ने वेव्स की कल्पना की है, जो कि ऑडियो वीडियो एंटरटेनमेंट सेक्टर में, जो कि दुनिया भर से जैसे लोग ऑस्कर के लिए फिल्मों में ऑस्कर के बारे में सोचते हैं, वैसे ही रहेगा।
या पत्रकार परिषदेच्या आधी अश्विनी वैष्णव आणि फडणवीस यांनी वेव्ज या नियोजित परिषदेच्या घटनास्थळी बैठकही घेतली. या परिषदेत शंभरपेक्षा अधिक देशातले प्रतिनिधी असतील. दरवर्षी ही परिषद व्हावी अशी पंतप्रधानांची इच्छा असून पुढेही मुंबईतच ही परिषद होईल.
वर्षी हा इव्हेंट क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा भारतामध्ये होईल, इथेच आपल्याकडे होईल.
त्याचं परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे. जसं मंत्री महोदयांनी आता सांगितलं की फिल्म फेस्टिवल करता कान्स मानलं जातं किंवा वेफ करता डाव, हे सगळ्यात मोठ्या क्रिएटिव्ह प्रॉपर्टीज मानल्या जातात. तशा प्रकारची क्रिएटिव्ह प्रॉपर्टी ही वेव्सला या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न.
Indian Institute of Creative Technology I I C T ही देशातली सर्वात मोठी संस्था मुंबईत उभी राहणार असून त्यासाठी चित्रनगरीत जागा दिली आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या संस्थेच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारमध्ये एक करारही यावेळी करण्यात आला. मालाडमध्ये माहिती प्रसारण मंत्रालयाची दोनशे चाळीस एकर जागा आहे. राज्य सरकारच्या सहकार्यानं इथं मनोरंजन क्षेत्रासाठी एक व्यवस्था कार्य विभागाच्या शंभर दिवसांच्या कामाचा आढावा घेणारा अहवाल यावेळी प्रसिद्ध करण्यात आला. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलारही या
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर वाचवेल.
जागतिक अर्थव्यवस्थेत आयात शुल्क दरावरून सुरू झालेल्या व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतातल्या निर्यात आणि आयातदारांना मदत करण्यासाठी वाणिज्य आणि परदेशी व्यापार संचालनालयानं जागतिक शुल्क आणि व्यापार हेल्प डेस्क सुरू केलं आहे. या डेस्कवरून आयात निर्यातीशी संबंधित आव्हानं, त्यामुळं पुरवठा साखळीवर झालेला परिणाम, बदललेले नियम आणि वित्तीय तसंच बँकिंग समस्या अशा सर्व समस्यांवर मदत आणि मार्गदर्शन केलं जाईल. निर्यातदारांनी या डेस्कवर एक आठ शून्य शून्य एक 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 पाच पाच शून्य या मदत क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन वाणिज्य मंत्रालयानं केलं आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओनं लांब पल्ल्याचा गाईड बॉम्ब गौरवची सुखोई तीस या लढाऊ विमानातून यशस्वी चाचणी केली आहे. या बॉम्बनं शंभर किलोमीटर लांबवर अचूक मंत्री राजनाथ सिंह यांनी या चाचणीबद्दल डी आर डी ओ, भारतीय हवाई दल आणि बॉम्ब विकसित करणाऱ्या संस्थेचं अभिनंदन केलं आहे. राज्यातल्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना रखडलेल्या वेतनासाठी एकशे वीस कोटी रुपये तातडीनं देण्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार वित्त सचिवांनी निधी देण्याचं मान्य केल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. ते सेहेचाळीस कोटी रुपये तीन टप्प्यांमध्ये महामंडळाला देण्याचं देखील वित्त सचिवांनी मान्य केल्याचं ते म्हणाले. त्यांनी एस टी महामंडळाचे विविध सवलतीपोटी थोरियम अणुभट्टी विकासासाठी महाजेनको, रशियाची शासकीय कंपनी आणि small modular reactor with thorium fuel यांच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला. महाराष्ट्रात थोरियम अणुभट्टीचा विकास करणं तसंच मेक इन महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत थोरियम रिएक्टरसाठी असेंब्ली लाईनची स्थापना करणं हा या सामंजस्य कराराचा मुख्य उद्देश आहे. मुंबईत टँकर चालकांचा संप मिटवण्यासाठी तातडीनं तोडगा काढण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. टँकर चालकांच्या संपामुळे नियम आणि टँकर चालकांच्या मागण्या यातून सुवर्णमध्य साधत तोडगा काढावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी महापालिका आयुक्तांना दिले आहेत. सर्वसामान्य जनतेला त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या नव्या नियमावलीविरोधात टँकर चालक संपावर गेले आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गेले दोन त्याचा अहवाल तातडीनं सरकारकडे सादर करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. त्यानुसार बावनकुळे यांनी तेरा बैठका घेतल्या.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत सर्व मंत्री महोदयांना की आणि हा रिपोर्ट तातडीने सरकारकडे सादर करावा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देता येईल.
आजची हनुमान जयंती बावनकुळे यांनी घेतला. जम्मू काश्मीरमधील हुरियत या फुटीरतावादी संघटनेशी संबंधित जम्मू काश्मीर जम्मू काश्मीरमध्येही एकतेची भावना वाढत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. गेल्या काही दिवसात हुरियतशी संबंधित बारा संघटनांनी अँटोनियो ताजानी सध्या भारत दौऱ्यावर आले असून त्यांनी काल केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत बैठक घेतली. भारत आणि इटली दरम्यानचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी या बैठकीत विशेष चर्चा झाली. त्यादृष्टीनं विविध क्षेत्रातली भागीदारी वाढवून दोन्ही देशांमधल्या धोरणात्मक भागीदारीला सर्वसमावेशक राजनैतिक संबंधांमध्ये परावर्तित करण्याविषयी या बैठकीत चर्चा झाली. दोन्ही देशांमधला सराला चालना देईल असं मतही या बैठकीत मांडण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलं. चैत्र महिन्यातल्या पौर्णिमेला झाला. यानिमित्त सकाळपासूनच विविध मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. मंदिरांमध्ये अखंड रामचरितमानस गान आणि हनुमान चालिसांचं पठण केलं जात आहे. विशेषतः अयोध्येत हनुमानगढी इथल्या मंदिरात पहाटेपासूनच पूजेला सुरुवात झाली. श्री सद्भव्य मिरवणुका, शोभायात्रा, सामूहिक हनुमान चालिसा आणि सुंदरकांड यांचं पठण केलं जातं.
श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा ज्योतिबा यात्रेला सुरुवात झाली आहे. हजारो भाविक आणि मानाच्या सासनकाठ्या ज्योतिबा डोंगरावर दाखल झाल्या बजून गेले आहेत. संपूर्ण यात्रा परिसरात दोन हजार पोलीस आणि एकशे पंधराहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं लक्ष ठेवण्यात आलंय. ठिकठिकाणी पंखे बसवण्यात आले असून आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. तसंच अग्निशमन रोवणारे थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती काल राज्यभरात साजरी करण्यात आली. नाशिक पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी पारंपरिक ढोलताशांच्या गजरात चित्ररथ मिरवणूकही काढण्यात आली. आदिवासी सांस्कृतिक नृत्य या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं. महात्मा फुले यांच्या आयुष्याशी संबंधित विविध देखाव्यांचे वीस चित्ररथ या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तसंच यावेळी भव्य पडद्यावर फुले दाम्पत्याचा जीवनपट दाखवण्यात आला. च्या पहिल्या सत्राचा भाग असलेल्या एक्स आर क्रिएटर हॅकॅथॉन स्पर्धेतील विजेत्यांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. आभासी पद्धतीनं आयोजित कार्यक्रमात या विजेत्यांची नावं जाहीर करण्यात आली. I I T खरगपूरचा चमू एक्स आर क्रिएटर हॅकॅथॉन स्पर्धेत विजयी झाला आहे. याबाबत सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर कौशल भगत यांनी अधिक माहिती दिली आहे.
आई I T Kharagpur के लिए बहुत गौरवपूर्ण इंफॉर्मेशन एंड ब्रॉडकास्टिंग द्वारा किया गया था और हमारे टीम इसमें विजय हुए हैं। हमें ये बहुत खुशी की बात है कि हम सहयोग करेगा हैंड्स ऑन एक्सपीरियंस के लिए रिलेटेड टू स्टीम एज्युकेशन.
पुण्याच्या हेतून आयोजित या स्पर्धेची आरोग्यसेवा, स्वास्थ्य आणि कल्याण, शैक्षणिक परिवर्तन, त्रिमितीय आभासी पर्यटन पेक्षा अधिक स्पर्धकांनी या हॅकॅथॉनसाठी नावनोंदणी केली होती. स्पर्धेतील तीन मूल्यांकन फेऱ्यांनंतर पाच संघ. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं भारतीय संगीत उद्योगाच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या thirty two waves create in India challenge या मालिकेचा भाग असलेल्या भावगणेश थंबीरण, जयनाथन आर आणि दीप राजेश डाबरे हे देखील अनुक्रमे द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पाचवे उपविजेते ठरले आहेत. मुंबईत एक ते चार मे दोन हजार ठेवून या स्पर्धेची रचना केली आहे. यासाठी देशभरातून शेकडो प्रवेशिका प्राप्त झाल्या होत्या. प्रतिष्ठित ज्युरींनी अतिशय कठोर मूल्यांकनानंतर अस्सलता I P L cricket स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं आठ गडी आणि एकोणसाठ चेंडू राखून चेन्नई सुपर किंग्जवर मोठा विजय मिळवला.
चेन्नईनं प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात नऊ गडी गमावत एकशे तीन धावा केल्या. एकाही फलंदाजाला चमक दाखवता आली नाही. कोलकातानं हे लक्ष्य अवघ्या दहा षटकं आणि एका चेंडूत दोन गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. शिवाय पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेशमध्येही आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर पश्चिम राजस्थान, गुजरात, पंजाब आणि हरियाणात येत्या चार ते पाच दिवसात उष्णतेच्या लाटा कायम राहतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. दरम्यान राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात आणि विशेषतः विमान वाहतुकीला याचा फटका बसला. वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. दरम्यान राज्यात काल सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथं त्रेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज राज्याच्या दौऱ्यावर. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात घेणार भाग. दहशतवादाविरोधातील लढाईत अमेरिकेनं केलेल्या तामिळनाडूच्या सत्ताकारणात मोठं परिवर्तन. भाजप आणि अण्णा द्रमुक पक्षाची पुन्हा एकदा आघाडी करण्याची घोषणा. अधिक रुपयांची गुंतवणूक, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. मनोरंजन क्षेत्रात जागतिक देशभरात आज हनुमान जयंतीचा उत्साह, तर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा ज्योतिबा यात्रेला सुरुवात. आणि I P L cricket स्पर्धेत आज दोन सामने, लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स. तर संध्याकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.